आलो आहे आम्ही आमच्या फ्रेंडकडे. मम्मा कुठे? मम्मी कुठे? मार्केटला गेले. आलोय कविताकडे. हा बघ, आज आली मी माझ्या मैत्रिणीकडे, मैत्रिणीला भेटायला. है ना रुईश? आणि रुईश सुद्धा त्याच्या फ्रेंडला भेटायला आलेला आहे. आम्ही येऊन बसले, घरमालकींचा पत्ता नाही. बघू आता किती वाजता येते. कल्याणला आली की हिच्या घरी एक फेरी असतेच, एक भेट मैत्रिणीला. तर आता मी आले आहे माझ्या मैत्रिणीकडे, कविताकडे. आणि माझी आमची दुसरी फ्रेंड, म्हणजे आम्ही तिघी कॉलेजच्या मैत्रिणी. तर ती सुद्धा येते, निघाली आहे ती, ती सुद्धा पोहोचेल. आणि तोपर्यंत रुईचं आणि ते चालू आहे. हे बघा, हे बघ, कविताने बनवायला घेतलं जेवण,
युट्यूबचं चॅनल आहे मम्मी.
मशरूम आणि ही पनीरची भाजी मी बनवलेली आहे. हा का
मी बनवत होते, म्हणजे मी बनवते, मी ते काय बनवते, मग काय नको म्हणत. आता रात्री त्या दोघींना सांगेल बरोबर.
मी तर नाही, आता आशा बनवेल बाई काय बनवायचं ते. मला तर जेवण बनवून बनवून कंटाळा आला. मशरूम मसाला, कविता स्पेशल गुडी. आणि हे बघ इथे यांचं काय चालू आहे. तुझे किती फ्रेंड झाले बघ ना, काउंट कर. थ्री फ्रेंड झाले. किती? थ्री. आशा आली एवढ्यातच. ए लावण्य इकडे ना ये की ये गोलू मोलू. ये बाई, हे बघ, सुट्टी लागली तुला. मग आता चल सुरतला येते का? आ चल ना. नाही थोडी बारीक झाली का आता? ही ही थोडी वाढते. मग ती जेवणाची तयारी. ए जा सगळ्यांनी हँडवॉश करा. चला मावशीने जेवायला आणलंय, चला लवकर लाईन लावा. बच्चा पार्टी बघा आमच्याकडे. चलो ए रुही सॉक्स काढ बाळा, इकडे ओले होती सॉक्स. रुही सॉक्स काढायला. मग तुझी हाईट दीदी हेल्प करेल जा तुला. जा जा दीदी बरोबर जा.
जेवणाची तयार चालू आहे आमच्या गप्पा.
मग एक काहीतरी सोडायलाच लागेल ना. मग मी त्याला म्हटलं, एक काम कर, तू ते चेनी चालू ठेव, शर्मिला मधली नोकरी मी काम करायला.
बघा बघा बघ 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 कशी बोलते. मग दर्शन बघ, तुझ्या घरी पण आम्हाला कामाला लावते. हे बघ, इथे बघ, गॅलरीत बसले सगळेजण. चहा ए, सगळं चाय लांब हो. रुईश तिकडे हो, चहा टाइम चालू आहे. सगळे बसलेत. अभी चाय टाइम स्टार्ट होने वाला है. आणि ही मैत्रिणीची अपेक्षा आहे की आम्ही हिच्या घरी कामं करावी. ए ब- चादर तशीच राहू दे, आम्हाला झोपायचे. ए मागे चाय आहे. दूध आहे, दूध आहे, दूध आहे.
हाय, मी देते, ये.
हा, दूध प्यायला. ओके ओके बस.
ग्लास मध्ये दूध.
हा, okay, good boy, good boy. चला
काय नाही बोलते मी आता.
चला. ए खाली चहा बघ तू पहिल्यांदा.
आशा, चल, चहा थंड होईल.
आणि मस्त जेवण झालं, झोपलो आम्ही. हो, आणि आता मॅडमनी चहा बनवलाय, तर चहा पितो.
दर्शन आण कप. ए चला.
हा, तुमचा फोन चालूच आहे का? चालेल, ठेवते ठेवते. ओके, हां चालेल.
गरम आहे, गरम आहे.
चिंटू काय करत होता?
कोणाला कोणता कप पाहिजे?
ते सायकलचं एक लॉक होतं ना, ते लॉक असं खाली ठेवलंय,
हम्म. हम्म.
एक लोखंड घेतलंय. हा, आता मी ना बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन करतोय.
सजा,
हो ना, रुईशला तर फार कन्स्ट्रक्शनची आवड आहे.
रोहित म्हणतो, बापरे बापरे, इथं बिल्डिंग बांधणार तू?
तू निको निको दूध पिते की चहा?
बघ, तुमच्याकडे पैसाच पैसा, बिल्डर लाईनला जाणार तो.
चहा टाइम चालू आहे. हो, आमच्याकडे तर काय करतो त्यांना.
तू तुला काय चहा की दूध?
हे बसा सगळ्यांनी.
चला, चाय टाइम सुरू.
कोणाला दूध पाहिजे?
कोण आहे? कोणाचा व्हिडिओ आहे? कोण कोणाचा आहे?
हा, फोन नाही, माझा व्हिडिओ चालेल युट्यूब.
कोण आहे काय? अरे हा,
त्याच्यात घेईल दर्शू तुला.
घे घे घे, आमच्या भाऊजी
घे.
घे घे बाबा, तुझी लाईव्ह तरी
बसले.
हे हे आमचे भाऊजी, डॉक डॉक्टर भाऊजी, आमचे डॉक्टर भाऊजी.
चालते. अरे यार, मी कोणताच व्हिडिओ युट्यूब मध्ये नाही यार.
हो, तुम्ही नसता ना.
तू आहे का कुठल्या ह्याच्यामध्ये? युट्यूब युट्यूबच्या?
आ- आम्ही
तुला युट्यूबच्या व्हिडिओ साठी
आईच्या व्हिडिओ मध्ये आम्ही सगळ्याच
हा, तुम्ही कधी असता?
सगळ्या सगळ्या व्हिडिओमध्ये असता.
मग
कल्याणला आल्यावर आमचं गेट टुगेदर होतच ना.
तू आहेस एका व्हिडिओ दर्शू तुझ्या एक जानेवारीचा.
हा, हे खरंच
कोणत्या का?
तुला यांना दूध पाहिजे कोणाला?
नाही, मला नाही आठवत.
ए चला या.
तुम्ही ते याला बदलापूरला गेले तेव्हा असाल रिसॉर्टच्या ह्याच्यात.
नाही नाही, तुम्ही नाही येत, मला नाही आठवत तुम्ही एकत्र
तुम्ही नव्हता.
अन्विता ये.
हो, आलो आलो, चहा दे. आता आमचा चहा टाईम सुरू झालो आहे
हा, आपण गेलो होतो तेव्हा सुरतला
आले का तुम्ही?
आणि पूर्ण दुपार यांची मस्ती.
चला इकडे.
हळू हळू.
ओके, हां हां हां.
इकडे सर, इकडे सर, इकडे सर. टेकून बसला, टेकून बस.
बसा बसा बसा.
आजचा चहा आमच्या भाऊजींनी बनवलेला आहे, जिजूंनी.
दर्शू दे तिला हात.
अरे हळू.
चिंटू, इथे बस बाबाच्या बाजूला.
चिंटू काय करतो?
दूधवाले इकडे बसा.
हम्म.
हळू.
दूधवाले, दूधवाले बसा.
दूधवाले, दूधवाले बसा बसा.
चला, हे जा, हे घे तुझा. हे घे तुझा.
तर या मंडळी चहा प्यायला.
ओ दूधवाले, या इकडे.
ए दूधवाले बसा. हे बघ, बिस्किट आले.
कोणता बिस्किट देऊ?
आई गं. ए, मला ही गॅलरी तुमची खूप आवडते, मस्त आहे,
कुठला पाहिजे?
मस्त. चहा पिऊन झालेला आहे.
डबा दाखव बोलायला.
ती बघ, हिची व्हिडिओ
चला चला, कामाची माणसं.
जायचं नाहीये.
हां, आणि इकडे बघा आमचा चहा नाही होत, इकडे मुलांचा पसारा बघा. ए, मी पण तिकडेच गेलेले, हा बेडरूम आहे. आणि अ, सगळ्या घराभर खेळणी केलेत.
ए, हे लोक गार्डनला गेले.
हो, हे बा आमचे कामाचे बाई.
मम्मी गार्डनला गेले होते का? तुम्ही सांगितलं का?
ती गेली. नाही नाही, ते गेले.
ताईंना माहीत पण नाही गेले म्हणून.
अगे काय, हा दूध कोणाचा आहे?
रुई चराव देतो तसंच
मग जागून पितो बेटा.
सगळ्या घरात.
होते की
हे सगळे आल्यावरच त्यांना खेळणी उचलायला लाव. हे बघ.
इकडचं ते टाकीचं आहे ना, टाकी भरायला लागेल.
ए निकुला सांग तिच्याकडे लक्ष द्यायला. आणि आम्ही कधी पण भेटतो ते आमच्याकडे भांड्यांचा कॉन्ट्रॅक्ट या मॅडमकडे असतो. भांडी घासायला खूप आवडतात.
असं बोलू नको, माझा नवरा माझा घरणे भांड्याचा दूध लावतोय.
हो, ते भरून ठेवा, अशा जरा वेळात घासते आता मी घासते आता.
मगाशी म्हणा.
ॲप्रॉन नाही का याच्याकडे?
नाही नाही, मला हे याचा अंदाज नव्हता ना एवढा फोर्स.
हां हां
मगाशी ह्याला लावलं, ह्याला पाणी नव्हतं.
मधला पसारा आवरला का सगळ्यांनी?
हो, आवडला.
आवरला?
हो,
बघते ना मी आता, चेक करते ना.
आवडलाय जरा.
दाखवा चला, दाखवा चला मला हॉलमधला पसारा आवरला की नाही. अरे वा, क्लीन केलं सगळं.
हो,
वा, very good
तिघांनी केल्या. आम्ही पहिले हे सगळे ब्लॉक्स भरले.
good good boy, good boy. आणि माऊ काय करते? हो, इथं कांदा कशाला कापला एवढा?
अगं चिकन बनवलं आणि तू मटण खाते का गं?
मटण नाही मी खात.
हा, तेच माझ्या लक्षात होतं.
ए, काय आणलेलं?
बोल ना.
चिकन आणलेलं?
काय?
चिकन आणलेलंस?
ओके, चल डाईस फिरो.
हम्म.
ग्रीन.
इथे खेळ चालू आहे.
आता ग्रीन हा वाला आहे.
घ्या.
घे पकड.
चमचा आणू का?
ॲनिमल्स.
ए, खाली बसता का तुम्ही? बिछाण्यावर सगळं पाडणार रुईश.
कार्तिका, एक चूज कर एक.
चमचा आणू का?
मी इथे यांचं गेम चालू आहे.
कोणता वाला? थांब.
एका वेळी एकानेच करायचं.
घेतलंस तर आता थिंग्स आहे, तर तुला थिंग मधून एक सेंटेन्स बनव त्याचं. चल, सेंटेन्स बनव. म्हणजे म्हणजे तुझा ए हे आलंय ना, तर एका ॲनिमलचं हा लेटर कोणता आहे? पी. मग पी वरून कोणता ॲनिमल असतो? Parrot is very beautiful. तसं तू तुला सेंटेन्स बनवायचं आहे पटकन. Okay, one two three, make sentence.
हां,
Parrot is is beautiful beautiful bird. Bird. तिला येत नाही ना म्हणून.
हे छोटे आहेत ना दोघं पण. फोन कोणाचा असतो?
ओके, समजलं गेम? आता हे ठेव.
हां, छोटे आहेत ना.
माझा ना.
डॉक्टर दर्शू.
थांब, आता वापस कोण खेळतंय आता? ए तू आ, खेळ आता. असं नाही, असं असं घे ना.
असं असं घेऊन फिरायचं.
नाही.
हो, यांचे गेम चालू.
काय आलंय? ब्लू. मग ब्लूचं काही याच्यामध्ये हे बघ, हे वालं आहे. घे पकड. काय लिहिलंय? कल्चर. कल्चर पकड. काय?
यांचे गेम्स चालू आहेत.
अरे वाचतात ना.
हां.
अजून culture.
A famous moment, culture म्हणजे एखादं कल्चरचं सांगायचं तुला.
आणि हे मागचं.
अ फेमस मुमेंट.
वाव, ये पटकन ये.
जा लवकर.
कोणतं चूज करू काय?
कोणतं एक चूज कर, दीदी तुला हेल्प करेल. हं.
हा वाला बघ. हे बघते लगेच.
असं बघायचं ना बेटा, कोणताही एक रँडमली चूज कर ना.
कोणता हा वाला का तो हा वाला? ओके, एम.
हं.
मग आता तुला कल्चर. मग आता मी सेंट तुला सेंटेन्स बनवायचं. ओके, सेंटेन्स बनवता.
हं.
थांब, आता बोल माझ्या पाठीपाठी. ओके, काय आलेलं तुला? कल्चर.
हं.
तर बोल कल्चर कोणता सेंटेन्स?
असं आम्हाला व्हिडिओ काढायला बोलवतात लोक.
काय पाहिजे तुला?
काय भाकरी कशा बनवते त्या व्हिडिओ बनवू काय?
ताट देऊ काय ठेवायला? मी नाही ग, आत्या बोलवत होती तुला.
मग आमची भाकरी बनवायला घेतली आहे कविताने.
धुतेस का तू?
धुतले नाही ग, गप्पच. हिला खोकल्या ना, हिला ना त्या चिकन बनवू का नको ते बोल.
व्यवस्थित धू, व्यवस्थित धू तू.
हे बाई, इथे पण यांची भांडणं चालू आहेत.
तू बनव कशी पण, पण धू चांगली.
आई, तुम्हाला खुर्ची देऊ का?
नाही, तू हॉटेलमध्ये जाते का कधी खायला? हा.
मी बाहेरचं नाही खात. काय बनवायचं ते.
हो.
काय झालं?
दुपारची भाजी असेल ना सर्व?
हो आई, व्हेज ना हो?
नाही मम्मी, तुम्हाला बनवायचं नको बनवू.
का?
व्हेज खातात त्या?
कशाला? ही भाजी पण आहे, थोडी चटणी पण आहे. नको बनवू.
व्हेज खातात.
आई, त्या व्हेज आहेत ना? हम्म.
चटणी पण आहे, भाजी पण आहे, नको सगळं बनवू.
तर आता कविता मॅडम बनवत आहेत भाकरी आमच्यासाठी, छान छान अशा गरमागरम भाकरी. आणि थोडा मुलांचा आवाज येईल कारण एवढी चिल्लर पार्टी आहे आमच्याकडे.
इकडे दाखव तर चिकन.
आणि इकडे हा इकडे मेन म्हणजे आमच्या मॅडम अशा मॅडम चिकन साफ करतात. याच्यात काय ग?
हा
याच्यात काय आहे?
मच्छी आहे.
हा, बोल ना.
नर्तिकाला आहे ना?
नर्तिका नाही रे चिंटू.
नर्तिका कार्तिका.
ए, तुझा डोळा ताकद तयार करायला लागला का?
कार्तिकाला राखी.
कार्तिकाला काय?
ए, थोडा ते नर्तिका नर्तन करायला लागेल.
काय मावशी? अच्छा, काय पाहिजे तुला? तुला
काय? हा हा यांचा पण व्हिडिओ बनवायचा आहे. हा, ओके ओके. मला काय काम, फक्त व्हिडिओ हातात पकडायचे.
काय लिहिलं? तर टाईस आहे रेडवर. रुई
A type of water body.
ये लवकर, ये चूज कर.
Okay.
तुझ्याकडे तवा आहे बघ आशा, मला आता.
तवा दूध ना, तो लोखंडी आहे बघ.
आज आशा स्पेशल चिकन आहे.
तो खूप
माझ्याकडे आले तेव्हा पण आशा तू चिकन बनवलेलं ना?
हा.
कधी ग?
माझ्याकडे आले तेव्हा.
हा तिथे.
हा, तेव्हा.
हा, मागे पण माझ्याकडे एकदा आले तेव्हा
तुझ्या इथं आले होते.
हा हा.
बनवलं होतं, तेव्हा छान बनवलं होतं माझ्या मैत्रिणी ना अशा.
आशाला कॉन्टॅक्ट दिलाय
चिकन.
चिकन बनवण्याचा.
एक एक पीस देते हा मी.
सेंटेन्स बनवता येतं.
बघा.
तुला नाही, मला नाही बनवता, तूच बनवायचं ते.
सेंटेन्स बनवता येतं.
हो हो, बनवता येतं.
त्याला पण येते
तुम्ही बनवा.
रेड ना.
बरोबर काढ.
इकडे चालू आहे मुलांचा बॅट बॉल खेळणं.
एक एक असतं का बाई, ते आहे. कोणाला चांगलं भेटलंय.
हम्म, खेलो. नाही ग.
खास
तुझी बॅटिंग आहे असं सांगतात ते, जा लवकर. आणि इकडे बघा,
क्रिकेटचे तीन चार.
आशाने specially black chicken, black chicken काय काय रसातलं चिकन ना,
दर्शनला तर आज जेवढं चांगलं बनवलं तर दर्शन मला पुढच्या वेळेस काय बोलवत नाही, तू खराब बनवते.
अरे, असं काय म्हणतो?
दर्शनला टेस्ट माहिती नाही येत ना बरेचशा.
आशाने बनवायला घेतले काळ्या रसातलं चिकन.
आणि माझ्या नातेवाईकांमध्ये पण असं कोणी सुधरत नाही, त्याच्यामुळे दर्शनला असं तर त्याची बायको म्हणजे बस, असं कोणी बनवू शकत नाही जेवण.
चालू आहे. ए, दाखव ना तुझं चिकन, दाखव कसं बनवलंय.
नाही, अजून चालू आहे.
नाही, दाखव ना, मग ते काय केलं ते.
व्हिडिओसाठी.
हा बघ.
नको, आता नाही चांगला दिसत.
चला दिसत.
काळा चिकनचा रस्सा बनवणार आहे आशा.
अशा एवढा चांगला नको बनवू, पुढच्या वेळेपासून दर्शनला चवी समजते. सध्या माझ्या नवऱ्याला चवी नाही माहिती आहे. माझ्या नवऱ्याला तर माहिती त्याची बायकोच सुधरवले.
बस आशा, नको अजून रस्सा करू.
आणि तुला माहिती आहे आशा,
इथे
मला येते ना. तू मला तो पहिला चमचा परत दिसला ना, मला लय राग येतोय ग.
चिक हे बाई, इथे यांचं काय झालंय?
आता एवढे दोन चमचे दिले तिला.
मला बिलकुल नाही आवडत हे असलं प्रकार.
तुला हवंय काय?
मला असा रसावाला चमचा दे.
नीट दे ना तिला चमचा दे ना.
तसा चमचाच नाहीये ना ग माझ्याकडे, आता काय करू?
बाई, यांची चमचा
डाळ कशाला देते तू?
तो डाळीचा चमचा आहे
चमच्यावरनं भांडणं चालू आहेत. तिला हा चमचा नकोय.
हा, मग मला तोच पाहिजे चमचा आता.
हां.
बाई, तो नॉनव्हेजचा सासूबाई मला मारते.
मी त्याला घासून दे, शॅम्पूने घासेल.
घे घे, मी उद्या दुसरा चमचा आणते, तू घे.
हा दे.
हां.
चालेल ना, त्या भांडणात दुसरा तरी चमचा आला.
हो, दुसरा चमचा आण, पण तिला तोच चमचा दे. हं.
घे बाई घे, असं नको
हं.
मला चाकू दे ना.
व्हायला.
बाईचं काय चालू आहे? सगळ्या चिकनचं सूप पिऊन घेते ही आम्हाला आणि अ, देते आम्हाला पाणी स्वतः प्यायला.
चाकू दे ना बाई.
हे बघ.
खूप टेस्टी सूप आहे, आशाने बनवलंय.
हां, चिकनचं सूप.
अप्रतिम.
हं.
आणि कविताने आशाला सांगितलंय जास्त टेस्टी जेवण बनवू नको, उगाचच माझ्या नवऱ्याला वाटायचं
हा. तेल नाही ना टाकत जास्त.
हम्म?
नाही. चिकनला तेल सुटतं, वाटेल की माझ्या बायकोपेक्षा पण कोणतरी चांगलं जेवण बनवतं.
हम्म. आणि स्नेहा शिल्पा आल्या ना, त्याही असंच थातूर मातूर बनवून टाकतात.
हां
त्याही माझ्याच रांगेतल्या आहेत. त्यात इतके थातूर मातूर बनवतात.
आहे ना.
शिल्पाचं माहित आहे, कांदा टोमॅटो म्हणजे कांदा तळायची पण वाट नाही बघत ती.
कविता व्हिडिओ चालू आहे, तुझी मैत्रीण आहे तिला तर बोलली किती तारीफ करते माझी.
कांदा हा बघ असं आहे तो हात. हा आहे हा हा घे.
हां जरा चिकनची रेसिपी सांगा. आ चालेल चालेल.
तुझा एक कांदा खाली कर ना बाई, हा चालूच आहे गॅस, करू का बंद?
मी केलाय आता चालू.
हा
हा का चालू ठेवला आहे मग? हा माझा गरम करायला ठेवतो.
मी पण चालूच ठेवले
हा ठेव ना, मग
आणि आता मी करणार आहे मच्छी फ्राय.
जास्त.
किती कठीण काम मला देतात नेहमी, दरवेळी कठीण कामं सगळी मला.
हो,
हां
दे मी वाटून देते.
वाटतोच वाटणार आहे, मी नाही वापरत.
एवढंच आहे ना?
एकदम बारीक हा,
आता आमचं चालू आहे मच्छी फ्राय.
एकदम फाईन असला पाहिजे.
कविता त्याला तू मच्छीला रवा वगैरे लावते काय?
हा, थोडस थोडंसं, जास्त नाही. रवा,
मग मला रवा आणि हे दे ना तांदळाची पिठी मच्छीला.
कॉर्न पावडर टाकायचं
आणि बारीक करा.
बनवा हां आता.
ठेवत आहे.
आणि आता मी बनवायला घेत आहे मच्छी फ्राय. आणि आशाने बनवलंय.
हा आणि मी
चालेल.
आता ना तुझं पण सांगते का, नको टेन्शन घेऊ. आशाने बनवायला घेतलं चिकन, मस्तपैकी काळं चिकन, काळा मसाल्यातलं चिकन. आणि कविताने काय बनवलं माहिती आहे का स्पेशल? हां डोसे, स्पेशल भाकरी बनवलेत आमच्या सगळ्यांसाठी. ठीक आहे, मी काय काय स्पेशल बनवलं आणि आता मी बन छान असं मच्छीला मसाला लावून ठेवलेला आहे. मी मच्छी फ्राय करायला घेते. मग इथे मस्त असा चिकनचा रस्सा रेडी आहे आणि मच्छी फ्राय केलेली आहे.
जास्त ते ड्राय जास्त ग्रेव्ही घट्ट नाही झाली तर.
मग तुम्ही चण्याचं टाकता?
आणि हे बघ माझी टाईम होती पण आशा बिचारी भांडी घासते.